काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहेत. एकनाथ शिंदे मोठा निर्णय घेण्याची शक्यता असल्याचं वक्तव्य त्यांचे प्रवक्ते करत आहेत. एकनाथ शिंदे स्वाभिमानी असतील तर सरकारमध्ये त्यांचा पक्ष सामील होणार नाही, असं वक्तव्य रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिन खरात गट राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी केलं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहेत. एकनाथ शिंदे मोठा निर्णय घेण्याची शक्यता असल्याचं वक्तव्य त्यांचे प्रवक्ते करत आहेत. एकनाथ शिंदे स्वाभिमानी असतील तर सरकारमध्ये त्यांचा पक्ष सामील होणार नाही, असे वक्तव्य रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिन खरात गट राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी केलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीला मोठा फटका बसला. निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीत सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेले मुख्यमंत्रीपद भाजपकडे जाणार आहे हे जवळपास निश्चित झालेलं आहे. तर राज्याच्या गृह खात्यावरून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं बोललं जात आहे. त्यातच एकनाथ शिंदे हे नाराज असल्याच्या चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलेलं आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे हे मोठा निर्णय घेणार असल्याचं सूचक वक्तव्य शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलं आहे. यावरून सचिन खरात यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे. सचिन खरात यांनी म्हटलंय की महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये महायुतीला यश मिळाल्याचं दिसून येत आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना चालू केल्याने महायुतीला यश मिळाल्याची चर्चा राज्यामध्ये आहे आणि निकालाला एवढे दिवस होऊन सुद्धा आजतागायत महायुतीचे सरकार स्थापन झालेलं नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि ते मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे असं त्यांचे प्रवक्ते बोलत आहेत. आणि म्हणूनच आमचं मत आहे की काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वाभिमानी असतील तर सरकारमध्ये त्यांचा पक्ष सामील होणार नाही.
महाराष्ट्र राज्यामध्ये आत्ताच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आहेत. या निवडणुकीमध्ये महायुतीला यश मिळाल्याचे दिसून येत आहे. परंतु काळजीवाहू मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी राज्यामध्ये निवडणुकीच्या अगोदरच लाडकी बहीण योजना अशी योजना चालू केली. यामुळेच यश मिळाल्याची राज्यभर चर्चा आहे. परंतु आज तागायत सरकार महायुतीचे स्थापन झालेले दिसत नाही आणि एकनाथ शिंदे नाराज आहेत असं समजतं आणि त्यांचे प्रवक्ते पुढे जाऊन म्हणत आहेत की मोठा निर्णय घेणार आहेत. परंतु आमचं तर असं मत आहे की काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खरंच स्वाभिमानी असतील तर महायुतीच्या सरकारमध्ये त्यांचा पक्ष सामील होणार नाही असा मोठा निर्णय घेतील असं आम्हास वाटत आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.